हाय हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. आता वाजले आठ वाजून सहा मिनटं झाले. मी आता व्हिडिओ स्टार्ट करते कारण की मला बरं नव्हतं वाटत. तर मी मगाशी हॉस्पिटलमध्ये गेले, गोळ्या वगैरे घेऊन आले.
व्हिडिओ काढायला तयार नाही.
तेव्हा ते म्हणते व्हिडिओ काढायला तयार नाही.
आजी
काही गोळ्या घेतल्या आहे जेवणाआधीच्या, आत्ता काही गोळ्या घ्यायच्या आहे. ताप होता त्यामुळे इंजेक्शन नाही दिलं, गोळ्या दिल्या फक्त. तर आता गोळ्या घेते, मस्तपैकी आराम करते. आज दिवसभर झोपेलच होते, व्हिडिओच काढला नाही. म्हटलं आता थोडासा केव्हा झोपायच्या वेळेस घशातून गिळतच नव्हतं. सकाळी फक्त अर्धी पोळी खाल्ली, घसा निसा सुजल्यासारखा झाला होता. कोरडी सर्दी झाली आणि त्यात घसा नुसता खवखव करतोय, गिळतच नाही, पाणी पण गिळत नाही, काहीच गिळत नाही. आता चला मस्तपैकी गोळ्या घेते आणि झोपून घेते.
व्हिडिओ काढायला तयार नाही. आजारी एवढी बोलायला वाचत नाही तरी.
गोळ्या कुठे?
हा ते काय तिथं याच्यासाठी काय बोलावलं होतं काय?
गोळ्या
हे
कोणाला?
बाजल चाल.
स्वतः नाही घेणार, दुसऱ्यांना गोळ्या चाल. डॉक्टरला म्हणते इंजेक्शन द्या इंजेक्शन. डॉक्टर म्हणतो तापात इंजेक्शन नाही देत, तरी म्हणते इंजेक्शन द्या. त्याने मग डॉक्टरनी मग मनासारखं केलं. मला इंजेक्शनची भीती वाटते, त्यामुळे डॉक्टर माझ्याकडून बोलला, मला लय बरं वाटलं. हे बळं बळं म्हणते डॉक्टरला इंजेक्शन. डॉक्टर तापात इंजेक्शन देईल का मित्रांनो, सांगा बरं. डॉक्टर म्हणतो भाऊ असं नको करत जाऊ. <laughs> कळालं का? डॉक्टर सुद्धा हसतो. हे मला म्हणते आता थोडी पोरगी फ्रेश झाली, आलो तेव्हा एवढं एवढं तोंड करून बसली. सुद्धा म्हणते लागली बडबड करायला. खरंच मित्रांनो मग लई जाम होते. आता तरी निम्म्यापैकी दोन गोळ्या घेतल्याने बरी झाली. मग आवाज निघत नव्हता, जेवण नाही, सकाळीपासून मी पाणी नाही पे, खरंच नाही. आत्ताशी गरम करूनच पाणी, शपथ तुम्हाला खोटं वाटत का?
तू सांगत मला कौतिकी बाबुडी.
चला मित्रांनो, मी आता गोळ्या घेते, वाफ घेते आणि झोपून घेते. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.